आज आपण पाहत आहोत मस्त असा दाणेदार गाजराचा हलवा. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे, कलरही किती मस्त असा आलेला आहे. तर 8 दिवस म्हटलं तरी हा मस्त असा गाजराचा हलवा आपला इथं तसाच राहतो. तर एकदम सोप्या पद्धतीने माझ्या मेथडनी हा गाजराचा हलवा, दाणेदार गाजराचा हलवा कसा करायचा हे पाहूया. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तिथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहे. आता सध्या हिवाळ्याचा सीझन आहे, तर मस्त असं मार्केटमध्ये आपल्याला गाजर लाल लाल असे मिळत आहेत. तर आपण 1 किलो गाजर घेतलेले आहे, तर त्याला मी स्वच्छ धुवून सुती कपड्याने इथं पुसून घेतलेले आहेत. आता जी ह्याच्यावरची जी स्किन आहे ना, ती स्किन आपण अशी काढून घ्यायची आहे. तर सगळ्या गाजरची आता इथंच मी स्किन ही अशी काढून घेते. जे वरचं साल असतं ना, ते साल आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. साल काढल्यामुळे गाजर आणखी इथं लाल दिसतं. आता हे जो वरचा त्याचा पार्ट आहे ना, तो सगळा पार्ट आपण ना काढून घ्यायचा आहे. वरचा आणि खालच्या साईडला जे टोक असतं ना, ते दोन्ही आपण इथं काढून घेऊया. तर इथं किसणी घेतलेली आहे, तर ह्या मोठ्या साईडच्या किसणीने मी ना हे गाजर सगळं खिसून घेणार आहे. अगदी 5 मिनटं लागतात. जरी तुम्ही मोठ्या साईडच्या किसणीने किसलं ना तरी मस्त असा दाणेदार आपला गाजराचा हलवा इथं तयार होतो. तर अशा पद्धतीने सगळे आता गाजर मी इथं किसून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा तऱ्हेने मी सगळे गाजर इथं किसून घेतलेले आहे. तर मस्त आपले गाजर इथं किसून झालेले आहेत. तर आता लगेच आपण गाजराचा हलवा करायला सुरुवात करून घेऊया. तर साईडला गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी आपल्याला इथं गरम करून घ्यायची आहे. तर त्यातच मी 2 चमचे ना साजूक तूप वापरणार आहे. आत्ता आपल्याला इथं 2 चमचे साजूक तूप वापरायचं आहे. नंतरून आपल्याला 2 ते 2.5 चमचे पुन्हा साजूक तूप वापरायचं आहे. जे आपण गाजर खिसून घेतलेले सगळं गाजर आपण आता ह्या कढईमध्ये घालून घेऊया आणि 10 मिनिटासाठी हे गाजर ना चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं त्याला पाणी सुटेल, जसं जसं आपण परतत जाऊ तसं तसं त्याला हलकं हलकं पाणी असं सुटायला लागलं ना आणि गाजर आपलं इथं सॉफ्ट होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता 10 मिनटं मी सतत गाजर इथं हलवत आहे. तर मस्त असं आता हे गाजराला पाणी सुटलेलं आहे आणि सॉफ्ट झालेलं आहेत गाजर. तर त्या साईडला मी अर्धा लिटर दूध ना गरम करायला ठेवलेलं आहे. गाजराचा हलवा मस्त दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी अर्धा लिटर गाईच्या दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर इथं म्हशीचं दूध वापरायचं असेल तर तुम्ही तेही इथं वापरू शकता. आता 15 मिनटं आपण ना असंच हे ना गाजर ह्या दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि जसं गाजर शिजेल तसं हे दूध ना आटत जाईल. तर आता मस्त आपण 15 मिनटं हे गाजर ना पुन्हा शिजवून घेऊया. आधीचे 10 मिनटं आणि नंतरचे हे 15 मिनटं असं आपण हे गाजर आता इथं शिजवून घेणार आहे. तर मी आता इथं आतपाव खवा घेतलेला आहे. हा विकतचाच खवा आहे, याला मावाही म्हटलं जातं. तर हे मी आतपाव घेतलेला आहे.
तर मस्त आता ह्या खव्यामुळेच आपल्याला गाजराच्या हलवाला दाणेदार असं टेक्स्चर येणार आहे. तर ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून आणखी आता आपल्याला इथे 20 मिनटं हे गाजर असं शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी आता ह्याच्यात सुकामेवा घालून घेत आहे. तर त्यातच मी काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके असे एकदम बारीक क्रश करून घेतलेले आहेत, तेही ह्याच्यामध्ये घालून घेऊ, म्हणजे मस्त तेही चांगले ह्याच्यामध्ये परतले जाईल. आणि आणखी स्वाद वाढण्यासाठी इथं एक मोठा चमचा वेलची पावडर घातलेली आहे, तर त्याच्यामुळं गाजराच्या हलव्याला आपल्या छान अशी टेस्ट येते. तर तुमच्याकडे जर मॅशर असेल ना, पॅटॅटो मॅशर, तर त्या मॅशरच्या साहाय्याने थोडंसं असं ना क्रश करून घ्यायचं, म्हणजे मस्त आणखी दाणेदार आपला हलवा इथं तयार होतो. आता इथं एक वाटी मी साखर घेतलेली आहे. साधारण वजनी म्हटलं तर पावशेर साखर मी इथं घेतलेली आहे. तरी तुम्हाला आता इथं हलवा गोड आणखी हवा असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता किंवा कमी गोड हवा असेल तर तुम्ही इथं साखर कमी करू शकता. पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही एक वाटी साखर इथं वापरली ना तर तुमचा हलवा एकदम परफेक्ट गोडीला तयार होईल. साखर टाकल्यामुळे काय होईल की थोडंसं पाणी सुटणार आहे आपल्या हलव्याला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहे पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला संपूर्ण आटवून घ्यायचं आहे. आणखी आता 15 मिनिटं आपण असंच मोठ्या गॅसवर हे पाणी आटवून घ्यायचं आहे. साखरेचं दूध आणि जे पाणी सुटलेलं आहे ना ते पूर्ण आपल्याला इथं ना आटवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त आपला दाणेदार हलवा इथं तयार होईल. तर तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, कलरही किती पाहू शकता. साखर टाकल्यामुळे ना हलव्याला मस्त असा कलर येतो. साईडने तूपही सुटायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता वरून 2 चमचे तूप आणखी घालूया, म्हणजे मस्त असा साजूक तुपाचा ह्याला फ्लेवर येईल. तर इथं पूर्ण आता पाणी आटायला लागलेलं आहे आणि असा कोरडा आपला हलवा इथं तयार व्हायला आहे. एकदम दाणेदार असं टेक्स्चर इथं आलेलं आहे आपल्या हलव्याला, तुम्ही पाहू शकता. एकूण मला टोटल इथं 40 मिनिटं लागलेले आहेत हा हलवा करायला. तर आता तुमचं प्रमाण गाजराचं किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला इथं किती प्रमाण लागेल. तर मस्त आता हलवा हा तयार झालेला आहे, लगेच सर्व करून घेऊया. टेक्स्चर पाहू शकता, कलर पाहू शकता, एकदम परफेक्ट असा दाणेदार आपला इथं गाजराचा हलवा तयार झालेला आहे. खायला एकदम अप्रतिम लागतो, सुगंधही खूप छान असा घरात सुटलेला आहे हलव्याचा. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही हा हलवा करून पहा. ड्रायफ्रूटनी वर मी सर्व करत आहे. मस्त असे ड्रायफ्रूट आपण थोडेसे वरून घालूया, म्हणजे आणखीन चवीला छान लागेल. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हा गाजराचा हलवा कसा करायचा हेच दाखवलेलं आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं की नाही, तर एकदम मस्त असा चविष्ट हा हलवा तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही हा गाजराचा हलवा करून पहा, अगदी सोपी मेथड आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. असाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.